बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी राहिले अ, त्या ठिकाणी आम्ही भेट द्यायला आलेलो आहोत. हा वाडा आहे, हा वाडा. त्या वाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साताऱ्यामध्ये असताना राहिलेले आहेत आणि प्रकृती आणि मी या ठिकाणी भेट दिलेली आहे. ये तिथे. हा वाडा आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राहिलेले आहेत. तो हा वाडा आणि हा वाडा. ये ना इकडे, ये ना, फोटो करता येते तुझा. हं.
इथे नका.
हा वाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या वाड्यामध्ये राहिलेले होते साताऱ्याचा. याच्याकडं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिलेला हा वाडा आहे.
पप्पा, मध्ये नाही जाऊ दे.
हो. नाही जाऊ.
हा.
राह राहायला एक कोणत्या चल. हा प्रशासनाचं दुर्लक्ष आहे या वाड्यावरती जिथं बाबासाहेब आंबेडकर राहिले.